नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एक मस्त मजेदार आंबट गोड तिखट अशी चटणी, खूप छान लागते आणि ती आपण करतोय पेरूपासून. पटकन होते, कशी करायची चला बघूया. इथे गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे. पेरू हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आता आपण छान भाजून घेणार आहोत. आपण जसं वांग भाजतो की नाही तसंच आपल्याला हा पेरू भाजून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. आपण पिकलेला पेरू घेतलाय, शक्यतो पिकलेला पेरूच घ्या, कच्चा पेरू घेऊ नका. जसा तुमचा पेरू भाजला जाईल तशी ही सालं पण उकलली जातील. सेम वे जसं आपण वांग भाजतो त्यावेळेला कशी वांग्याची सालं निघायला सुरुवात होते तसंच पेरूचं पण आहे. आता काढते मी आणि हे आता ना थोडंसं गार करायचं आहे आणि गार झालं की हे वरचं साल आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, आता हे मी सगळं साल काढून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला प्रॉपर चिरून घेणार आहोत, त्याच्या फोडी करून घेऊया. आणि हा काळा भाग काढायचा नाही हं, कारण मेन फ्लेवर त्याचाच असणार आहे, त्यामुळे स्मोकी फ्लेवर म्हणतो ना आपण तो. आता हे सगळं मी घालते मिक्सरच्या भांड्यात. त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची पानं, म्हणजे एक 8-10 पुदिन्याची पानं आहेत, एक मूठभर कोथिंबीर जी मी काड्यांसकट घेतलेली आहे, मिरच्या 3 घेतल्यात. तुम्हाला कमी घ्यायच्या असतील मिरच्या तर तुम्ही कमी घेतल्यात तरी चालेल. आणि एक अर्धा इंच आलं. चवीनुसार मीठ घालायचंय आणि साखर. हे सगळं आता आपण वाटून घेऊया. आपली मस्तपैकी पेरूची चटणी तयार आहे. हे बघा, आंबट गोड तिखट अशी स्मोकी फ्लेवर असलेली आपली चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही उपासाला पण खाऊ शकता, कारण याच्यात आपण लसूण वापरलेला नाही आहे. मस्त चटपटीत अशी आंबट गोड तिखट आणि स्मोकी फ्लेवर असलेली आपली पेरूची चटणी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.